गुंड sharad mohol याच्या हत्येचा आज एक महिना पूर्ण झाला. कोथरूड परिसरातील सुतारदरा या भागात त्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मुन्ना उर्फ साहिल पोळेकर आणि दोन साथीदारांनी भर दिवसा गोळ्या घालत जागीच ठार केलं होतं. मारेकरी फक्त मोहरे होते, पण या हत्येमागचे खरे मास्टरमाइंड मुळशीतीलच गुंड विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे असल्याचं तपासात समोर आलं. अशातच बरोबर एक महिना झाल्यावर sharad mohol याची पत्नी स्वाती मोहोळ यांना मेसेज आलाय. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. sharad mohol हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या मुन्ना पोळेकर याच्या नावाने अकाउंट बनवण्यात आलंय. या अकाउंटवरून स्वाती मोहोळ यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियावर स्वाती मोहोळ यांना मेसेज आक्षेपार्ह पोस्ट करत धमकी देण्यात आली आहे. धमकी देणारा कोण आहे याचा गुन्हे शाखेकडून अधिक तपास सुरू आहे. तर sharad mohol याला संपवण्यासाठी मुळशीमधीलच गुंडांनी आधीपासून फिल्डिंग लावली होती. sharad mohol याला संपवणार गणेश मारणे आणि विठ्ठल शेलार यांनी मुन्ना पोळेकर याला मोहरा बनवत ट्रॅप लावला. शरद मोहोळच्या गँगमध्ये मुन्नाला पेरत त्याने मोहोळचा विश्वास जिंकला. sharad mohol याची सावली बनून फिरणाऱ्या पोळेकर यानेच मोहोळच्या लग्नाच्या वाढदिवशी त्याच्यावर गोळ्या झाडत हत्या केली. दरम्यान पोलीस आता गणेश मारणेची चौकशी करत आहेत. गणेश मारणे याला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे.